मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण Atomic Habits या बुकमधील first law make it obvious हा बघितला की कसं आपण कोणत्याही सवयीला ऑब्वियस बनवून म्हणजे क्लिअर बनवून करू शकतो. तर आज आपण या फर्स्ट लॉचं इन्व्हर्जन बघणार आहोत. मित्रांनो, इन्व्हर्जन म्हणजे रिव्हर्सल. जसं आपण बघितलं फर्स्ट लॉमध्ये मेक it obvious, तसेच त्याचं इन्व्हर्जन आहे मेक it invisible. याने आपण आपल्या वाईट सवयींना तोडू शकतो. तुम्ही जर अजून व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मित्रांनो, आपल्या सर्वांना bad habits पासून सुटका पाहिजे. बॅड हॅबिट जशा की सोशल मीडियावर स्क्रोलिंग करणे, जंक फूड खाणे किंवा ओव्हर थिंकिंग करणे, या सर्व हॅबिट्स आजकाल खूप कॉमन झाल्या आहेत. इतक्या कॉमन की आपल्याला रिअलाइज होत नाही की आपण कोणती चुकी करतोय. मित्रांनो, फर्स्ट लॉमध्ये आपण बघितलं की नवीन हॅबिट बनवण्यासाठी आपल्याला सवयीला ऑब्वियस बनवायचे आहे, म्हणजे ती सवय आपल्याला विजिबल असली पाहिजे. पण जेव्हा आपण सवय तोडायची गोष्ट करतो तेव्हा आपल्याला एकदम ऑपोजिट करायचे आहे, म्हणजे मेक it invisible. आता तुम्ही म्हणाल इनव्हिजिबल करायचे म्हणजे नक्की काय करायचे? मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला त्या सवयीच्या ट्रिगर्सला तुमच्या एन्व्हायरमेंटमधून काढायचे आहे. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला सोशल मीडियावर स्क्रोलिंग करायची बॅड हॅबिट असेल तर याचं सोल्युशन तुम्हाला अभ्यास किंवा कोणत्याही इम्पॉर्टंट काम करताना तुमचा मोबाईल दुसऱ्या रूममध्ये ठेवायचा आहे, कारण तुमचा मोबाईल तुमच्या जवळ असला तर तुम्ही डिस्ट्रॅक्ट व्हायचे चान्सेस खूप वाढतात. आणि तुम्हाला समजा जंक फूड खायची सवय आहे तर याचं सोल्युशन असेल तुम्ही घरात कोणतेही जंक फूड आणूच नका किंवा बाहेर जाताना घरातून काहीतरी खाऊन जावा. जेव्हा तुमचं पोट थोडं जरी भरलं असेल तर तुम्हाला बाहेरचं काही खायची इच्छाच होणार नाही. अजून एक काम जे तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे तुमच्या बॅड हॅबिटचा ॲक्सेस हार्ड बनवायचा आहे. जसं स्क्रोलिंगसाठी मोबाईलमध्ये असे ॲप इन्स्टॉल करणे जे एक लिमिट सेट करतील, ज्याने ती लिमिट संपली तर तुम्ही तो ॲप यूज नाही करू शकणार. सुरुवातीला डायरेक्ट सोडण्यापेक्षा असे लिमिट सेट करणे बेटर असेल. मित्रांनो, आपल्या सवयी ज्या आहेत त्या मोटिवेशनपेक्षा आपल्या एन्व्हायरमेंटवरती जास्त डिपेंड करतात, म्हणून आपण आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये असे छोटे छोटे बदल केले तर आपण आपल्या वाईट सवयींपासून सुटका मिळवू शकतो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बॅड हॅबिट्सला इनव्हिजिबल करण्यासाठी काय करणार आहात ते कमेंटमध्ये सांगा. आणि जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तोही बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.